ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अस्मिताने खूप मोठा डाव रचलेला आहे. ज्या वेळेला आता इकडे घेऊन अश्विन आलेला आहे प्रियाला, त्यावेळेला हकलपट्टी केल्यानंतर अश्विनने भलतीच डिमांड केलेली आहे आणि या डिमांडवरती उत्तर म्हणून ज्या वेळेला आता अस्मिताने एक झणझणीत पुरावा समोर फेकलाय त्यावेळेला अश्विनचे तर डोळे उघडलेलेच आहेत. पण ज्या वेळेला आता इकडे अस्मिताने प्रियाच्या रूममधून काही गोष्टी अश्विनच्या समोर येऊन फेकल्यात त्यावेळेला स्वतः अश्विनने स्वतः इकडे प्रियाचं थोबाड फोडलंय आणि प्रियाला जाब विचारलेला आहे. अस्मिताने ज्या वेळेला अश्विन घरच्यांच्या विरोधात जातोय हे पाहिल्यावरती हुकमी एक्का बाहेर काढलाय, कारण एकमेव अस्मिताच आहे जिला आता माहिती आहे की काही झालं तरी ही तन्वी किती कपटी आहे आणि आपल्यासोबत मिळून तिने आत्तापर्यंत किती काही कारस्थानं केलेली आहेत. त्यामुळे नक्की अस्मिताच्या समोर काय आलंय, अस्मिताला काय सत्य समजलंय, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. प्रियाला हकलल्यावरती मग आता प्रिया सांगते, अश्विन ते काही नाहीये, म्हणजे यांना ना यांना धडा शिकवण्याची वेळ आलेलीच आहे. तू मला एकच गोष्ट सांग, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता म्हणजे तुझी या घरावरती काही सत्ता नाही आहे का? तुला हे घर आता तुझंच आहे ना? मग जर का हे घर तुझंच असेल तर या तुझ्या घरामध्ये तुला कुणी का हे करायला पाहिजे? या प्रॉपर्टीमध्ये तुझा तितकाच हिस्सा आहे आणि त्याच कारणासाठी तुला आता या प्रॉपर्टीतला तुझा हिस्सा मागायलाच पाहिजे, काही झालं तरीसुद्धा. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे अश्विन पेटून उठ आणि पेटून उठलेला अश्विन आता ताबडतोब तिकडे येतो. अश्विन ज्या वेळेला तिकडे येतो आणि त्यावेळेला तो सांगायला लागतो, तुम्ही अशा प्रकारे मला बाहेर काढू शकत नाही आहात. मुळातच कसं आहे ना, मी सुद्धा या घरचा मुलगा आहे आणि या घरचा मुलगा या नात्याने मला या घरामध्ये तितकाच अधिकार आहे, तितकाच हक्क आहे आणि तो माझा अधिकार आणि हक्क तुम्ही कुणीही नाकारू शकत नाही. असं म्हणत अश्विन आता आपला हक्क अधिक या गोष्टी करत ज्यावेळेला परत येतो त्यावेळेला कल्पना म्हणते, कसला हक्क, कसला अधिकार? हे कुणी वडिलोपार्जित कमवून ठेवलेलं नाहीये. तुझ्या आजीने हे केलंय आणि त्याने आता वडिलांनी हे मोठं केलंय, त्यामुळे आजी आणि वडील हे दोघं तर तुला हे सगळं देणार नाहीयेत, ही गोष्ट लक्षात ठेव. आणि वडिलोपार्जित वडिलोपार्जित म्हणजे कोणतीही गोष्ट काही खानदानी नाहीये की सोन्याचा चमचा घेऊन आम्ही सगळे जन्माला आलोय. हे सगळं जे काही आहे ते कष्टाने मोठं केलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुझा ह्याच्यात अधिकार नाही. यावरती अश्विन सांगतो, अजिबात नाही, अन्नपूर्णा ट्रस्ट जर का आजीची असेल तर त्याच्यामध्ये मला हिस्सा हवाय. आता अस्मिता विचार करते, या अश्विनचं डोकं फिरलेलं आहे, या अश्विनची पोलखोल करण्याची म्हणजे ह्या प्रियाची पोलखोल करण्याची वेळ आलेली आहे.
ही जे काही आत्तापर्यंत खोटं नाटं वागत आली त्या खोट्या नाट्याला मी एकमेव आणि एकमेव साक्षीदार होते आणि म्हणून म्हणून काहीही झालं तरीसुद्धा मला मला आता या सगळ्यामध्ये हिचं आता खोटारडेपणा बाहेर काढलाच पाहिजे असा आता तो विचार करायला लागतो. मग आता इकडे विचार करताना प्रिया प्रियाबद्दल अस्मिता निर्णय घे आणि अस्मिता म्हणायला लागते, अश्विन तुला प्रॉपर्टीमधला हिस्सा हवाय ना? तुला जर का प्रॉपर्टीमधला हिस्सा हवाय मिळेल हिस्सा, थांब दोन दिवस. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण अस्मिताला मुळात कल्पना चिडते आणि कल्पना सांगायला लागते, अस्मिता काय गरज होती तुला हे सगळं बोलण्याची? यावरती अस्मिता सांगायला लागते, मम्मा तुला माहीत नाहीये, तुला माहीत नाहीये की इथे ही तन्वी आहे ना, ही किती खोटारडी आहे ते, माझ्यापेक्षा जास्त चांगलं हिला कोण ओळखू शकतं? असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागते कल्पना, अगं मग तुझ्यापेक्षा तिला कोणी जास्त चांगलं ओळखू शकत जर नाहीये तर तू हे सगळं का मान्य केलंस? यावरती अस्मिता म्हणते, मम्मा तू थांब म्हटलं ना, हिच्या सगळ्या कारस्थानांची मी मी स्वतः साक्षीदार आहे आणि म्हणूनच म्हणूनच या कारणासाठी जे काही आहे ना ते सगळं फक्त मला माहिती आहे, या सगळ्यावरती फक्त मीच तिला धडा शिकवू शकते. असं ज्या वेळेला हे सगळं क कल्पनाला ती बोलते, कल्पना म्हणते तू काय करणार आहेस? अस्मिता म्हणते आज तिच्या रूमची झडती घेणार आहे, तसंही या दोघांना बाहेर पाठवण्यामागचं आता मला तेच कारण होतं. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते चल मी पण तुझ्या सोबत येते. मग कल्पना आणि अस्मिता दोघी जणी जात. इकडे तोपर्यंत आता इकडे फोन करून लगेचच अस्मिता रविराजांना सुद्धा ही गोष्ट कळवते. रविराजांना ती आता कळवते की लगेचच काका इकडे तन्वी आली होती आणि इकडे तन्वी येऊन तिने आता खूप मोठा गोंधळ घातलाय, ती प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागत आहे. आणि असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात पण तिला बेल दिली कुणी, ती सुटली कशी? आणि यावरती मग लगेचच आता सांगायला लागतात, मग लगेच अस्मिता सांगते की अश्विनने, अश्विन तर पूर्णपणे बैल झालाय बैल, मला तर खरंच कळत नाहीये की अश्विनचं करायचं तरी काय. यावरती रविराज म्हणतात तू चिंता करू नकोस, मी येतोच तिकडे. यावरती अस्मिता म्हणते आज येऊ नका, तुम्ही उद्या या, ज्या वेळेला मी तुम्हाला बोलवेन त्यावेळेला या. असं म्हटल्यावरती मग आता रविराज तयार होत. इकडे तोपर्यंत अश्विन आता सांगायला लागतो प्रियाला, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी तुझा अधिकार जोपर्यंत मी तुला मिळवून देत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. हे बघ अस्मिताताई, तिला तसंही तुझ्याबद्दल प्रेम आहे, त्यामुळे कदाचित ती आता मम मम्माला आणि डॅडाला मनवेल. ती म्हटले ना की मग तुला वेळ हक्क देणार आहे ती आपला, तर आपण या गोष्टीचा विचार करूया. यावरती प्रिया विचार करते, ही अस्मिता खरंच माझी साथ देईल का? म्हणजे मी आत्तापर्यंत जे काही केलेलं आहे ते तिला सगळं सगळं माहिती आहे आणि ते माहिती असल्या कारणाने तिने जर का मला आता म्हणजे त्रास देण्याचा प्रयत्न केला तर? नाही नाही, काय करू काय करू, पण आत्ता तिच्या हातामध्ये सध्या तरी काहीच नसतं. मग अश्विन आणि ती बाहेर तंबू ठोकून राहतात आणि तोचपर्यंत मग आता पुढची गोष्ट घडते अस्मिता आणि कल्पनाकडून. मग आता रात्रीच्या वेळेला अस्मिता खूप मोठी युक्ती करते. अस्मिता ताबडतोब बाहेर बघते की तंबूमध्ये हे दोघंजण आहेत, काय करतायत असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे अस्मिता तंबूमध्ये यांना पाहिल्यावरती मग रूममध्ये येते. रूममध्ये आता प्रियाच्या बरेचसे काही पुरावे प्रियाने सोडलेले असतात आणि तेच पुरावे ज्या वेळेला आता अस्मिताच्या हाती लागतात, अस्मिता कल्पनाला बोल कल्पना आणि प्रताप दोघंजण येतात आणि ज्या वेळेला कल्पना अस्मिताला बोलतात, अगं अस्मिता हे काय? यावरती अस्मिता म्हणते, मम्मा मला आधीपासून तन्वीवरती डाऊट होता. मी ज्या वेळेला या रूममध्ये आले होते ना तेव्हासुद्धा या रूमचं जे कबर्ड आहे हे कबर्ड लॉक होतं, म्हणजे मी आधी इथे नव्हते. ज्या वेळेला मी आले तेव्हा आता ओटी भरण्याला काही प्रसंग घडले होते, म्हणून मी तन्वीच्या रूममध्ये तिला जाब विचारण्यासाठी आले होते आणि त्याच वेळेला मला आता हा ड्रॉवर तो पूर्णपणे बंद दिसला. मी काहीतरी कारणासाठी त्यानंतर तो उघडण्याचा प्रयत्न जेव्हा करत होते आणि त्याच वेळेला मला आता तिने तो उघडण्यासाठी नकार दिला. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच कल्पना सांगते, मग तुला आत्ता काय सापडलं? यावरती अस्मिता सांगायला लागते, थांब मम्मा मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते. मग अस्मिता सगळ्यांना बोल, सायली, अर्जुन सगळ्यांना. आणि त्यावेळेला सायलीला ज्या वेळेला अस्मिता या सगळ्या गोष्टी दाखवते सायलीला खूप मोठा धक्काच बसतो. सायली आता चांगलीच गडबडते आणि आता प्रताप म्हणतो, अस्मिता तुला हे सगळं माहिती होतं? अस्मिता म्हणते, नाही डॅडा मला हे नव्हतं माहिती, मला फक्त इतकंच माहिती ती नालायक तन्वी काहीही कोणत्याही थराला जाऊ शकते हे मला समजलं होतं. आणि त्यावेळेला सगळे पेपर आणि त्याचबरोबर खूप महत्त्वाचं म्हणजे आता प्रियाने लपवलेल्या गोष्टी समोर येतात आणि त्यावेळेला सगळ्यांना धक्का बसतो. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या तीन पुरावे असतात. सगळ्यात महत्त्वाचं असतात ते म्हणजे अन्नपूर्णा ट्रस्टच्या प्रॉपर्टीचे पेपर एक, दुसरी गोष्ट म्हणजे गाठोडं. गाठोडं पाहिल्यावरती अर्जुन सटपटतो आणि अर्जुन म्हणायला लागतो, गाठोडं? आणि त्याच्यावरती आता इकडे गाठोडं पाहिल्यावरती एक नाही तर दोन गाठोडी असतात, कारण प्रियाने आपलं स्वतःचं गाठोडं महिपतकडून पळवलेलं असतं आणि त्यावेळेला अर्जुन ती दोन्ही गाठोडी पाहतो. दोन्ही गाठोडी पाहिल्यावरती मग मात्र अर्जुन त्याला आता जबरदस्त धक्का बसतो आणि तो बोलतो, आश्रमातून गायब झालेली ही दोन गाठोडी ती इकडे आलेली आहेत. ज्या वेळेला आश्रमातली गायब झालेली गाठोडी इकडे आहेत हे समजतं त्यावेळेला अर्जुन थोडासा घाबरतो आणि अर्जुन सांगायला लागतो, काहीतरी गडबड आहे आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्या गोष्टी आता घडल्यात.
असं म्हटल्यावरती मग आता लगेचच अर्जुन सांगायला लागतो, मला काय वाटतं माहिती आहे का, तुझं आणि तन्वीचं या दोघांचंच हे गाठोडं जर का आहे तर मात्र आता या गाठोड्याला काहीतरी अर्थ आहे की ज्याच्यामुळे हे गाठोडं आता इकडे पडलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणायला लागते, ते उघडून तर बघा. सायलीच्या गाठोड्यात काय गोष्टी आहेत हे बघण्याची तिला उत्सुकता असते. मग गाठोडं खोलल्यावरती एकामध्ये तन्वीचे गोष्टी म्हणजे आता ती खेळताना तो फ्रॉक तो किंवा तिच्या हातामध्ये असलेलं एक ते खेळणं, हे सगळ्या सगळ्या गोष्टी आता सगळ्या समोर आलेल्या असतात. आणि त्याच वेळेला हे पाहिल्यावरती मग अर्जुन म्हणतो, म्हणजे हे दुसरं गाठोडं आहे, ते गाठोडं आता इकडे सायलीचं असेल का? मग त्यावरती प्रियाच्या असलेल्या वस्तू त्या सगळ्या सायलीच्या म्हणून समोर येतात. यावरती अस्मिता सांगायला लागते, मला एक गोष्ट सांग अर्जुन, ही दोन गाठोडी हिने इथे का लपवून ठेवली असतील? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, मला खरंच काही कळतच नाही आहे की नक्की काय घडलंय ते. म्हणजे दोन गाठोडी लप तिचं गाठोडं ठीक आहे, पण हिने सायलीचं गाठोडं का गायब केलं? यावरती मग आता इकडे सायली म्हणते, माझी खरी ओळख कळू नये असं वाटलं असेल, पण माझी खरी ओळख कळण्याने हिचा काय प्रॉब्लेम आहे? असं म्हटल्यावरती मग लगेचच आता अर्जुन म्हण हा सगळा विचार करत असताना मग आता प्रियाची एक एक गोष्ट समोर येते. पण अस्मिता म्हणते, मी ज्या पद्धतीची हिला समजते ना ती त्या पद्धतीची नाही आहे, म्हणजे तुम्ही समजताय माझ्या इतकं तिला चांगलं कोणीच ओळखू शकत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता सांगायला लागते अस्मिता, पण मला अश्विनचे डोळे उघडायचे आहेत, कारण मला आधीसुद्धा तिने सांगितलं होतं की प्रॉपर्टीचे पेपर आता जर का मी बनवून नाही घेतले तर या घरामध्ये सगळ्यांचा विश्वास आहे तो म्हणजे अर्जुनवरती, आणि अर्जुनलाच अर्जुनलाच सगळेजण आता इकडे सपोर्ट करतात. म्हणून म्हणून मग मी विचार केला काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता इकडे मी तिची साथ दिली, माझी चूक मला नंतर उमगली आणि मी सुद्धा याच्यात सामील होते. असं म्हटल्यावरती आता कल्पना चिडते, अस्मिता तू? यावरती अस्मिता म्हणते, मम्मा माझं खरंच चुकलं, पण माझ्याकडे कोणताही पर्याय नव्हता आणि त्यामुळे त्यामुळे मी हे सगळं केलं. पण म्हणूनच म्हणूनच तिला ह्या घरात यायचं होतं. ती म्हणत होती ना मला आत येऊ दे, हे पेपर मिळवायलाच. हे पेपर तिच्या हातात लागले तर तिने आपल्याला रस्त्यावरती आणलं असतं. आता प्रतापला धक्का बसतो आणि त्यानंतर मग आता प्रताप घाबरतो आणि तो म्हणायला लागतो, हे तर ठीक आहे, पण या गाठोड्यांचं काय? अर्जुन म्हणतो की मला सुद्धा आता खूप मोठं कोडच पडलेलं आहे, कारण तिकडे वीस गाठोड्यांची नोंद होती कुसुमताईच्या म्हणण्याप्रमाणे, पण पण ना या सगळ्यामध्ये तिकडे अठराच गाठोडी, दोघींची गाठोडी गायब का? म्हणजे ती मी तिचं गाठोडं घेऊन बाहेर पडली इथपर्यंत ठीक आहे, पण पण त्यानंतर मग आता तिने सायलीचं गाठोडं घेऊन का बाहेर पडली? काहीतरी गडबड आहे. सायलीची खरी ओळख लपवण्यात येत आहे आणि तीच खरी ओळख मधुभाऊंना समजली होती. यावरती मग आता अस्मिता सांगायला लागते, ते सगळं तू न बघून घे, पण त्याआधी अश्विनचे मूर्खाचे डोळे उघडले पाहिजेत, ही मुलगी काय आणि कशी करते ते. यावरती मग आता लगेचच अस्मिता सांगायला लागते, मम्मा ज्या वेळेला हे सगळं चालू होतं ना तेव्हा तिने मला सांगितलं की तू हे काम कर, तू पूर्णाजीची सही घे आणि म्हणून मी पूर्णाजीची फसवून सही घेतली होती. पण त्यानंतर तिने मला त्या पेपरवरती काय लिहिलं हे सांगितलंच नव्हतं. मला म्हटली होती की आपल्या सगळ्यांच्या नावावरती दोघांच्या करूया, पण तिने एकटीच्याच नावावरती केलेली आहे. असं म्हटल्यावर ती अस्मिता फ्लॅशबॅकमध्ये जात सगळं सांगते. कल्पना म्हणते थांब अश्विनला. आता इकडे कल्पना म्हणते जा अश्विनला बोलव. यावरती अस्मिता सांगायला लागते तुम्ही सगळ्यांनी मला माफ. आणि मग त्यानंतर लगेचच अस्मिता बाहेर येते. अस्मिता खाडकन प्रियाचं थोबाड फोडते आणि प्रियाचं थोबाड फोडत अश्विनच्या समोर ते कागद फेकते. अश्विन ते कागद पाहतो आणि हे काय आहे अस्मिताताई? यावरती अस्मिता म्हणते मी आणि तन्वीने केलेल्या कारस्थानाचा पुरावा. तुला असं फक्त वाटत राहते की हिने लग्न तुझ्यावरील प्रेमापोटी केलेलं आहे, पण तसं काहीही नाही आहे. हिने जे काही केलंय ना ते फक्त आणि फक्त प्रॉपर्टी, पैसा अडका आणि या घरामध्ये येण्यासाठी. मुळातच हिला अश्विनसोबतच लग्न करायचं होतं, पण हे सगळं करताना तिला त्या गोष्टी शक्य झाल्या नाही म्हणून तिने हे केलं. आणि त्याचबरोबर हिच्या इकडे आपल्याला पुरावेसुद्धा अजून दुसरे सापडलेले आहेत आणि ते म्हणजे हिने आता सायलीचं गाठोडं चोरले. आता पहिल्या गोष्टीपेक्षा दुसऱ्या गोष्टीने जास्त धक्का बसलेला असतो तो म्हणजे आता इकडे प्रियाला की हे सगळं काय घडलं, म्हणजे आपण आता हे सगळं जे काही करतोय त्याच्यामुळे आता गोल गोष्टी उलट्या घडतील आणि गोष्टी आता ह्या सगळ्यामध्ये वेगळ्या स्तराला जातील. ही गोष्ट कळल्यावरती मग आता प्रिया सटपटते आणि माझं गाठोडं माझ्याकडे ठेवलं तर काय झालं असं म्हणायला लागते. पण त्याच वेळेला अस्मिता म्हणते तुझं जे काही कारस्थान आहे ना ते सगळं कारस्थान आम्ही जोपर्यंत शोधून काढत नाही आहोत तोपर्यंत तुला माफी नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता ताबडतोब लगेचच अस्मिताने अश्विनच्या समोर पेपर फेकल्यावरती अश्विन चिडतो आणि हे काय आहे म्हणजे तुम्ही तुम्ही या घरची प्रॉपर्टी करण्याचा लुटण्याचा प्रयत्न केलात. नाही नाही, हे सगळं खूप महाभयंकर आहे आणि ही गोष्ट मला कधीच पटणार नाही असं तो म्हणायला लागतो. तो सुद्धा इकडे येतो आणि प्रियाचं थोबाड फोडतो. का असं वागलीस, का असं वागून तुला काय मिळालं? आणि असं म्हणत तो आता खूपच चिडलेला असतो. चिडलेला आता इकडे लगेचच थोबाड फोडत आता तिला प्रियाला सुद्धा अश्विन घराबाहेर काढतो.